आज काय कार्यक्रम पाहण्यात?
JALNA संपूर्ण मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अ, लोकांच्या मागणीनुसार या ठिकाणी निधी वितरित केला गेलेला आहे आणि या सर्व कामाचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी गल्लोगल्ली जाऊन या ठिकाणी करतायत. कुठं रस्ता करतो, कुठं समाज मंदिर करतो, कुठं नाली करतो आणि आज सदर बाजार ईदगासाठी एक कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. अ, अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून माननीय सत्तार साहेबांनी आम्हाला हा निधी दिलेला आहे. त्या माध्यमातून अ, ईदगाला या ठिकाणी एक कोटी दिला. त्यातून ईदगाचं सुशोभीकरण, तिथला पेवर ब्लॉक असतील किंवा इतर सर्व काम असतील, त्यातून हे सर्व कामं घेतले जातील. त्यामुळे आम्ही हे काम या ठिकाणी घेत आहोत. पुढच्या कालखंडामध्ये दीड कोटीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. हे अनेक अ, अजून मुख्यमंत्री महोदयांनी अ, निधी देऊ केलेला वीस कोटी निधी आम्हाला मिळणार आहे. त्यातून चांगली कामं होतील.
JALNA विधानसभेची जागा महायुतीमध्ये शिवसेनेला सुटलेली आहे, त्याची जागा आता भाजपकडून मागते आहे.
शंभर टक्के शंभर टक्के शिवसेनेला सुटली आहे. भाजपला पाहिजे असेल तर त्यांनी घ्यावी, भोकरदन आणि बदनापूर आम्हाला द्यावी.